Maharashtra व मध्य प्रदेशला जोडणारा मुख्य रस्ता म्हणजे परतवाडा ते धारणी मार्ग होय. हा संपूर्ण मार्ग मेळघाटामधून जातो आणि हा आणि हा संपूर्ण रस्ता हा वळणावळणाचा हा वळणावळणाचा आहे. सेमाडोहपर्यंत संपूर्ण पस्तीस किलोमीटरचा परतवाडा येथून घाट सुरू होतो. या घाटामध्येच घटांग ते सेमाडोहच्या मध्ये असलेल्या बंदरझिरा या ठिकाणी दिनांक दोन मेच्या रात्री एका ट्रकचा ॲक्सिडेंट झाला होता आणि बराच वेळ ही ट्रॅफिक जाम होती. त्यानंतर पुनश्च एक ट्रकसुद्धा येथेच येऊन अडकला आणि दोन्हीकडे रांगाच रांगा लागल्या. अक्षय्य तृतीया आणि ईदचा दिवस असल्यामुळे सगळ्यांना आपल्या घरी जाण्याची घाई लागली होती, परंतु एक किलोमीटरपर्यंत सगळीकडे रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी वनविभागाचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते व उपस्थित कर्मचाऱ्यांच्या मदतीला अनेक वाहन चालकांची साथ देत देत रस्त्याच्या मध्ये अडकलेला ट्रक दुसऱ्या बाजूला नेऊन उभा करण्यात आला आणि दुपारी दोनच्या दरम्यान हा रस्ता खुला करण्यात आला. सकाळी सहा वाजतापासून निघालेली अनेक मंडळी यावेळी अडकून बसली होती. पिण्यासाठी पाणी नाही, खाण्यासाठी काहीही नाही, पिण्यासाठी पाणी नाही आणि खाण्यासाठी काही नाही अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुमारे नऊ वाजतापासून तर अडीच वाजेपर्यंत हा घाट संपूर्णपणे बंद होता. तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.